तर हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे बघा घराच्या पाठीमागे. हां, तर बघूत आपण 1, 2, 3, 3 पपया पिकलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही या साईडला बघा, है ना. तर आपल्याला तोडायच्यात बघा. मी काय एकटा नाही आज, माझ्यासोबत अंजली आहे, तेजल आहे. ठीक आहे, बघू शकता तुम्ही इथं तेजलची मम्मी, तेजल. तर आपल्याला जायचं आहे वरी. बघू आता रस्ता कुठून आहे. इथून तर आहे, इकडून रस्ता नाही, समोरूनच जावं लागणार आहे आपल्याला, है ना. तर या साईडनं दिसतात का बघा तुम्हाला, बघू शकता तुम्ही. हां, या साईडला दिसतात. 1, 2, 3 पपया आहेत, हळूहळू पिकत आहेत. दोन झाडं आहेत या साईडला बघा, किती झाडं आली आहेत आमच्या बाजूला शेजारच्या इथे. इथं 1, 2, 3, 4, 5, 6 खूप सारे झाडं आलेले आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आपणच बिया दिलेल्या आहेत यांना, बरोबर. तर बघू शकता बघा अशा प्रकारे हे आपलं घर आहे, विटाचं रचलेलं है ना. तर पपया आपल्याला तोडायचे आहेत. तर बघूत, इथून तर जाता येणार नाही. तर ठीक आहे मित्रांनो, या साईडनं काय आपल्याला रस्ता नाही, तर समोरून जाऊया आपण. चालते. इथं टाळा पेरलेला आहे मित्रांनो, हरभरा बघू शकता तुम्ही दूर दूरपर्यंत, या साईडपासून या साईडपर्यंत तिथपर्यंत. तिकडं रोड आहे, डांबरी रोड आपल्या गावात येण्यासाठी, बरोबर. ते जुनं गाव तिकडं आहे, आता इकडं नवीन आहे. तर तुम्ही बघू शकता. एक मिनिट, रस्ता नाही, पूर्ण काट्या टाकलेल्या आहेत तिथं यांनी. आधार आधार जावं लागणार आहे आपल्याला. तर बघू शकता खूप अडचणीचा रस्ता आहे. तर आलोत बघा आपण समोरून. हे बघा, आलं बघा घर आपलं.
इथून तर नाही, इथून वर चढावं लागणार. आलो मित्रांनो फायनली वरी. एक मिनिट. पत्राचं घर. तर बघा मित्रांनो, या साईडला होतो मी आधी, या साईडला दाखवलं तुम्हाला पपया झाड मी. हे बघा पूर्ण ताळ पेरलेला आहे इथं. समोर पण त्या साईडला पण आहे, त्या साईडला पण दिसतंय, त्या साईडला वांगे आहेत, या साईडला विहीर आहे, पूर्ण तिकडं तुरी आहेत, बघू शकता तुम्ही. हे आपलं घर आहे अशा प्रकारे. समोर डांबरीकरण रस्ता आहे. हे बदामीचं झाड आहे, हे सैतुकाचं झाड आहे. हे फरच्या वगैरे टाकले आहेत मित्रांनो मी वर, कारण की उन्हाळ्यामध्ये जेव्हा ऊन पडतं तेव्हा पत्र खूप हीट होतात आणि खाली गरमी होती, म्हणजे पत्र जास्त गरम ना होऊ नये म्हणून मी त्या फरच्या आणलेल्या आहेत आणि टाकलेल्या आहेत मित्रांनो, बरोबर. तर हे एक आंब्याचं झाड आहे आणि बघू शकता तुम्ही इथं अंजली आणि तेजल दोघी बसलेले आहेत. तर या साईडला जायचं असेल तर कसं जावं आता मला तसाच विचार पडलाय, बघूत आता. इथून तर घेता येणार नाहीत. बघा हे किती साऱ्या पपया लागल्यात, बघू शकता तुम्ही. तेजल कशी बघून हसायली आपल्याकडे, है ना.
हाय.
हाय कर पिल्लू, हाय कर, हाय कर पिल्लू, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. तर ठीक आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही दुसऱ्या झाडाला पण किती पपया लागल्यात बघा. हे बघा, बघा खाली फाटा एक फुटलेला आहे, त्याला पण लागलेले आहेत, बघू शकता.
हे तुटलं आहे ना? हे फाटा तुटलाय.
कोणता?
या. हे तुटलाय का नाही?
नाही नाही, तुटला नाही, तसाच आहे. तर मित्रांनो मला त्या साईडला जावं लागणार आहे, ठीक आहे. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे एवढं अवघड जाऊन मी फक्त तुमच्यासाठी ह्या व्हिडिओ घेत आहे,
म्हणत नाही तो.
तर तुम्हाला तुमचं एंटरटेनमेंट व्हावं म्हणून फक्त बस.
या या या.
बघू शकता मित्रांनो, मी कसा थांबलेला आहे. या घरावर त्या घरावर पाय ठेवलेला आहे. बघा, हे आपलं घर आहे. इथून या साईडला नाही नाही म्हणलं तर 5 फुटाचं अंतर आहे, 5 फुटाचा 5.
आय मा या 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 पप्पा या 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 या.
ठीक आहे. हे बघा ही पपई, ही एक,
तोडली.
हे बघा मधातून पिकायला तयार आहे. घ्यायची का?
ती कशी देता?
एक झाली मित्रांनो, आता एक दुसरी एक आहे. आता ही एक आहे, दिसती तुम्हाला ही एक. एक मिनिट हा, दुसरी एक, ही पण बघू शकता तुम्ही, जरा जरा पिकलेले आहेत.
ती वरची एक.
हे धर,
तसं कान तोडायली मधातून हो? हा, असं व्यवस्थित तोडा ना पूर्ण.
व्यवस्थित तर तुटत ना आलंय. 8 ही पण आली, ही तर मोठी आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, ठीक आहे, तिला पण अवघड होत आहे घ्यायला, छोटं बाळ असल्यामुळे है ना.
झाल्या.
एक मिनिट, आता मला यायसाठी व्हिडिओ बंद करावा लागणार आहे. का मित्रांनो, 3 पपया तेजल कशी खेळायली बघा, है ना.
ते
या साईडून तोडले आपण, 2-3 आणखी पिकत आहेत. तर बघू शकता मित्रांनो किती अवघड होतं, तरी पण ते तोडले आम्ही. आता उतरूया खाली.
सैतुकाचं झाड आहे. सैतुका पण खूप लागले होते इथं. हे बदामीचं झाड, इथे एक बदाम पण पिकलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, पूर्ण पाखरानं खाऊन पोपटे येतात सकाळी सकाळी. हे बघा, असा नासोडा करतात. ठीक आहे, खाली उतरूया आपण. खालून हे बघा असं दिसते, बघू शकता तुम्ही. बघू केवढाले पपयात. तिथं कापायचा प्रोसेस तर चालू झालेला आहे.
अगो.
अरे बापरे,
कापा.
कच्ची आहे ना मात्र पपई?
नाही.
हा ठीक आहे. अरे बाप, धर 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 धर. तर तुम्ही बघू शकता, एक पण बी नाही याच्यामध्ये, एवढी गोड, फुल ओरिजिनल गावरानी. असं खायला भेटायला टाइम नशीब लागतंय. बघू शकता तुम्ही, एवढं भारी पपई दाखव. तर मग या मित्रांनो, पपई खायला गोड की गोड, लय भारी आहे. तेजला आता सध्या लहान आहे. ठीक आहे, तर भेटूया नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी Bye bye.
Bye bye.